पर्जन्य छायेखाली असलेल्या अहिल्यानगर तथा अहमदनगर व नाशिक जिल्ह्यातील भंडारदरा, दारणा, गंगापूर, ओझर, नांदूर मधमेश्वर धरणावरील शेती उद्ध्वस्त होणार. शेती उद्ध्वस्त कशी होणार? मांदाडे अहवालात नेमकं काय आहे? या अहवालाचा नगर व नाशिक जिल्ह्यावर काय परिणाम होणार आहे? मांदाडे अहवाल त्यावर हरकती घेतल्या जात आहेत. मांदाडे अहवाल शिफारशी कशा तोट्याच्या आहेत याविषयी रोखठोक मुलाखतीद्वारे मास्टर ऑफ सिव्हिल इंजिनियर, जलतज्ञ व भौगोलिक अभ्यासक प्राध्यापक सतीश राऊत यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी राजेंद्र उंडे. अहमदनगर तथा अहिल्यानगर व नाशिक जिल्ह्यातील वरदान ठरलेले गंगापूर, निळवंडे, दारणा, भंडारदरा आणि मुळा या धरणातील पाणीसाठा सध्या मांदाडे समितीच्या अहवालानुसार तो वाटप करण्याचे ठरविले आहे आणि त्या समितीच्या अहवालावर हरकती मागितल्या आहेत. या हरकती संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत आणि ती चर्चा करण्यासाठी आज आपण प्राध्यापक सतीश राऊत यांना निमंत्रित केलेले आहेत. सतीश राऊत, नमस्कार.
नमस्कार.
मी राजेंद्र उंडे. तर प्राध्यापक सतीश राऊत यांचा परिचय जाणून घ्यायचा असला तर तो प्राध्यापक राऊत हे मास्टर ऑफ सिव्हिल इंजिनियर आहात, जलतज्ञ आहात आणि भौगोलिक अभ्यासक आहेत. तसेच ते शिक्षण क्षेत्रात त्यांचं मोलाचं योगदान आहे. या संदर्भात आपण आता सर, मांदाडे समिती नेमकं काय आहे हे आधी आम्हाला समजून सांगा.
मुळात पश्चिम महाराष्ट्राचा हा जो दख्खन एरिया आहे, या ठिकाणी आपण सर्व राहतो, हा पर्जन्य छायाच्या प्रदेशातला येणारा एरिया आहे. या एरियाला पाणी मिळावं म्हणून 100 ते 150 वर्षापूर्वी म्हणजे 1918 पासून ब्रिटिशांनी सर्वे करून जगातील या अत्यंत सर्वात गरीब मानल्या गेलेल्या भागाला भंडारदरा, गंगापूर हे डॅम, हे धरणं बांधून पाणी पुरवलेले आहे. आणि त्या पाणी पुरवठ्यामुळेच हा जगातला एक अत्यंत मागासलेला आणि दुर्गम आणि गरीब असा भाग हा गेल्या 100 वर्षात थोडासा सधन झाला आहे. माणसं म्हणून जगण्याचा या भागाला अधिकार मिळालेला आहे.
परंतु हे गोदावरीचं ऊर्ध्व खोरं हे पाण्याच्या त्रुटीचं खोरं असल्यामुळं त्यानंतर जायकवाडी धरण हे खाली मराठवाड्याच्या पाणी पुरवठ्यासाठी बांधलं गेलं 1965च्या आसपास. आणि मग हे जे त्रुटी पाण्याची निर्माण झाली जायकवाडीच्या ओव्हर एस्टिमेशनमुळं, तर त्यासाठी 2005 साली महाराष्ट्रात 2005 साली समन्यायी पाणी पुरवठा योजनेचा अंमलबजावणी जे कायदा पास केला गेला, त्यानुसार 2013ला मेंढेगिरी समितीचा अहवाल आला, त्याला गोदावरी स्टडी ग्रुप 1 म्हणतात आणि त्या अहवालानुसार पाणी वाटप करण्यात आलं. 10 वर्षानंतर म्हणजे 2013 साली मेंढेगिरी समितीच्या अहवालात सुधारणा व्हाव्यात म्हणून किंवा अपग्रेडेशन व्हावं म्हणून महाराष्ट्र शासनाने गोदावरी स्टडी ग्रुप 2 म्हणजे मांदाडे समिती स्थापन केली आणि ऑक्टोबर 2024 मध्ये मांदाडे समितीने 14 मीटिंग नंतर त्यांचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे, त्यांच्या शिफारशी प्रसिद्ध केलेल्या आहेत आणि 15 मार्च म्हणजे आज संध्याकाळपर्यंत त्यावर हरकती मागवलेल्या आहेत.
सर, मग मला एक सांगा, 2013 मध्ये मेंढगिरी समितीचा अहवाल आला, त्याच्यानुसार पाणी वाटप झालं. परत त्याची पुनर्वलोकन करण्यासाठी मांदाडे समितीचा अहवाल मागितला गेला. या मांदाडे समितीने या अहवालात अशा काय त्रुटी म्हणजे काय हे केलेल्या आहेत की ज्याच्यामुळे नगर जिल्हा आणि नाशिक जिल्हा उद्ध्वस्त होऊ शकतो?
मुळात ही जी मांदाडे समिती स्थापन करण्यात आली यामध्ये लोकप्रतिनिधी अथवा सर्वसामान्य लोकांपैकी एकही प्रतिनिधी या मांदाडे समितीमध्ये यांनी नेमणूक केलेला नव्हता. हे सर्व सरकारी सनदी अधिकारी, इंजिनियर्स लोक आहेत. आता मुळात मांदाडे समितीने त्यांचा जो अहवाल प्रसिद्ध केला आहे त्यात त्यांनी 20 शिफारशी केलेल्या आहेत आणि आपला अनुभव असा आहे की या शिफारशीनंतर लागू होतात जर त्याला योग्य प्रकारे आपण ऑब्जेक्शन घेतले नाही तर. तर त्यातली एक भयानक शिफारशी अशा वर आपण चर्चा करावी असं मला वाटतंय.
बोला.
तर शिफारस क्रमांक 1 जी आहे की पाणी केव्हा आणि किती सोडावं, म्हणजे भंडारदरा, मुळा, दारणा या धरणातलं पाणी केव्हा आणि किती सोडावं याचे अधिकार आणि याचे डिसिजन घेण्यासाठी या मांदाडे समितीने Maharashtra remote sensing centre Nagpur यांना एक सॉफ्टवेअर तयार करायला सांगितलं. आता ज्या कंपनीला, ज्या इंजिनियर्सला किंवा ज्या सॉफ्टवेअर इंजिनियर्सला कुठल्या पिकाला पाणी किती लागतं, दुष्काळी परिस्थिती काय असते, महाराष्ट्रातला पीक पॅटर्न काय आहे हे माहीत नाही, त्या संस्थेला एक सॉफ्टवेअर तयार करायला सांगणं आणि त्या सॉफ्टवेअरच्या आधारे पाणी धरणांचं पाणी मॅनेज करणं की ज्यावर जनावरांचं आणि लाईव्ह स्टॉकचंच नाही तर माणसांचं सुद्धा जीवन अवलंबून असतं, हा एक भयान प्रकार आहे.
या सॉफ्टवेअरच्या आधारे तुम्हाला वाटतं का पाणी सोडता येऊ शकतं?
पाणी सोडता येऊ शकतं, पण सॉफ्टवेअरला तो निर्णय घेण्याचा अधिकार देणं हे मुळातच चुकीचं आहे.
शेतकऱ्याच्या दृष्टीने तो घातक आहे.
चुकीचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही रोबोट्सला माणसं जिवंत ठेवायची की मारायची हे सांगू शकत नाही तुम्ही रोबोट्सला.
जर समजा ह्या सॉफ्टवेअरच्या साहाय्याने जर पाणी सोडण्याची प्रक्रिया चालू झाली तर येथील शेतकरी, येथील शेती टिकेल का?
ते शक्यच नाही शेती टिकणं, कारण या सॉफ्टवेअरच्या संदर्भात इतर ज्या काही शिफारसी केलेल्या आहेत की उदाहरणार्थ शिफारस क्रमांक 2 की पाणी सप्टेंबरच्या सुरुवातीपासून सोडण्यात यावं. मेंढेगिरी समितीने हा शिफारस केली होती आणि मांदाडे समितीने ही शिफारस केली होती. आता मांदाडे समितीने त्यांच्या अहवालामध्ये नमूद केलेले आहे की जायकवाडीला मुख्यत्वे सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पाणी येतं आणि ते परतीच्या पावसाचं पाणी जास्त असतं. वेरॅज हे भंडारदरा, मुळा, दारणा, गंगापूर ह्या धरणात पश्चिमेकडून अरबी समुद्रात येणाऱ्या मान्सूनचं पाणी असतं. आता सप्टेंबरमध्ये जर ही धरणं मोकळी केली आणि परतीच्या पावसाचं पाणी जर या धरणांना मिळालं नाही तर कदाचित अशी परिस्थिती निर्माण होईल की जायकवाडी भरेल आणि वरची धरणं मोकळी असतील आणि भरलेलं जायकवाडी धरणातलं पाणी आपण पाठीमागे तर आणूच शकणार नाही. त्यामुळे सप्टेंबरमध्ये पाणी सोडण्यात यावं हा अत्यंत चुकीचा निर्णय किंवा चुकीची शिफारस या समितीने केलेली आहे.
आता नगर आणि नाशिक जिल्हा हा पर्जन्य छायाखाली आहे. मराठवाडा हा भाग सर्वाधिक पाऊस पडतोय. मग आता जर समजा त्यांना जर पाऊस पडतोय, पैठण धरणात पाणी जातंय, सगळं होतंय, मृत साठा भरपूर प्रमाणात आहे त्यांचा, तरीही ते आपल्या पाण्यावर हक्क गाजवतात आणि मृत साठा तसाच ठेवून ते आपल्या पाण्यावर हक्क ठेवतात. मृत साठ्यातून यांची गरज भागू शकत नाही का?
जायकवाडीचा मृतसाठा हा नाशिक आणि नगर जिल्ह्यातल्या अप्पर भागातल्या ऊर्ध्व गोदावरीच्या मृतसाठ्याच्या 1.5 पट आहे एकट्या जायकवाडीचा मृतसाठा. म्हणजे मुळा, भंडारदरा, प्रवरा, गंगापूर, दारणा, भावली, मुकणे या सर्व धरणांचा जेवढा मृतसाठा आहे त्याच्या 150% मृतसाठा एकट्या जायकवाडी धरणाचा आहे. त्यामुळे एवढा प्रचंड मृतसाठा हा पाणी वाटप समितीने पाण्याचं वाटप करताना किंवा त्याने ग्राह्यच धरलेला नाहीये. 65% किंवा 58% आहे हा जो कट ऑफ त्यांनी पॉईंट धरला आहे सप्टेंबरमध्ये किंवा मागं आपण ऑक्टोबर धरला होता, त्यात त्यांनी या मृतसाठ्याचा गृहीतच धरला गेलेला नव्हता की जो या सर्व वरच्या भागातल्या सर्व 20 धरणांच्या मृतसाठ्याच्या 1.5 पट आहे. पण हा एक भयानक प्रकार आहे. त्यामुळं दुष्काळी परिस्थितीमध्ये मी तो मुद्दा आधीच म्हणतो होता की दुष्काळी परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीत जायकवाडी धरणाच्या डाऊनस्ट्रीमला असलेलं लाईव्हस्टॉक, पशुधन हे जगवण्यासाठी तुम्ही आमच्या जिवंत पाणी साठ्याला हात लावू नका, हे आमचं ठाम मत आहे. ते शिफारस आम्हाला पूर्णतः अमान्य आहे.
सर, मी या प्रश्नाचाच एक विषयाला धरून 2013 साली मेंढगिरी समितीने जो अहवाल तयार केला होता त्या अहवालानंतर एका दैनिकाच्या संपादकाने पाणी परिषद हे सदर चालू केलं होतं आणि प्रत्येक गावात पाणी परिषद चालू झाली होती. या पाणी परिषद चालू झाल्यानंतर तिला मिळणारा प्रतिसाद मुळे राजकीय नेत्यांनी वृत्तपत्राच्या मालकावर एक धाक दाखवून त्या संपादकाला नोकरी काढायला लावलं आणि त्यावेळेस तो पाणी प्रश्न तिथं थोडा शमला गेला आणि आता पुन्हा मांदाडे समिती आली आणि आता मांदाडे समितीने जो अहवाल तयार केलाय त्याच्यामुळं तुमच्या सांगण्यानुसार नगर नाशिक जिल्हा हा उद्ध्वस्त होणार आहे जर ह्या शिफारशी लागू झाल्या तर. तर यासाठी जे अहवाल तयार केलाय त्यावर शेतकऱ्यांनी हरकती घ्याव्यात आणि किती त्यांचा फायदा होईल आणि किती तोट्याच्या असतील याबद्दल आपण काय सांगा?
मी सतीश राऊत, राहणार पिंपळगाव फंगी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. इंजिनियर आहे, मास्टर ऑफ इंजिनियर आहे. पुणे इंजिनिअरिंग कॉलेजला मी अतिशय टॉपर होतो, जगभर फिरलो. परंतु या अहवालावर मी हरकत जी घेतलेली आहे ते एक शेतकरी म्हणून हरकत घेतलेली आहे आणि केवळ आणि केवळ या भागात पाणी जे उद्ध्वस्त होण्याचं मला समोर दिसतंय हा या एकमेव उद्देशाने मी माझ्या अहवालाच्या हरकती नोंदवलेल्या आहेत. आता हरकत शिफारस क्रमांक 5 मध्ये मांदाडे समितीने असं म्हटलेलं आहे की जायकवाडी धरण भरल्यानंतरच वरच्या भागात खरीपासाठी जे काही पाणी सोडलं जातं रनऑफचं ते सोडलं जावं. आता मुळात हा भाग पर्जन्य छायेच्या परिसर असल्यामुळं या भागातली रब्बीच काय पण खरीपाची पिकं सुद्धा केवळ आणि केवळ सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये गोदावरी आणि प्रवरा मुळा या नद्यांच्या धरणाच्या डाऊनस्ट्रीमला असलेल्या रनऑफच्या पाण्यावरच भरले जातात आणि रनऑफचं पाणी वापरायचं नाही हा विषयच मुळात या ठिकाणी उपलब्ध होऊ शकत नाही. कारण ह्या भंडारदरा, गंगापूर, मुळा धरणाच्या अगोदर या भागामध्ये ओझर, नांदूर मध्यमेश्वर, लाख बंधारे झाले आहेत. लाख बंधारा तर 1890 साली झालेला आहे आणि ओझर बंधारा हा इसवी सन 1900 साली झालेला आहे, धरणांच्या अगोदर झालेला आहे की ज्याद्वारे रनऑफचं पाणी या भागातील खरीप पिकांना मिळेल. त्यामुळे या भागातील खरीप पिकांना सुद्धा जर रनऑफचं पाणी मिळालं नाही तर हा भाग पूर्णपणे उद्ध्वस्त होईल आणि हा मुद्दा क्रमांक 5, शिफारस क्रमांक 5 ही अतिशय घातक आहे हे मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
आता मला एक सांगा सर,
तूट,
हा जी तूट आहे, धरणातील तूट दाखवली गेलेली आहे, ती तूट कशी भरून काढता येईल आपल्याला?
मुळात अप्पर गोदावरी रिजन जो आहे हा एक तुटीचा खोरा आहे. आपण जर सिव्हिलायझेशन हा प्रकार पाहिला तर अगदी राजस्थानमध्ये मोठमोठे राजवाडे आहेत, म्हैसूरमध्ये राजवाडे आहेत, भारताच्या सर्व भागात मोठमोठ्या इमारती आहेत. फक्त आणि फक्त या नगर नाशिक जिल्ह्यातल्या पर्जन्य छायाच्या प्रदेशामध्ये छत्रपतींनी बांधलेल्या किल्ल्याव्यतिरिक्त एकही पुरातन इमारत नाही, कारण हा भाग अत्यंत दारिद्र्याच्या खाईत बुडालेला होता. या धरणामुळे, या बंधाऱ्यामुळे या भागाला थोडंसं वैभव आलेलं आहे. आणि मग आता या ठिकाणी एवढं पाणी नाही की जे सगळे सर्व बार मराठवाड्यापर्यंत पुरवलं जाऊ शकेल. त्यामुळं आणि मला आश्चर्य वाटतंय की मांदाडे समितीत सर्व अगदी मोठमोठे इंजिनियर असताना त्यांनी तुटीचे विभाजन म्हणजे डिफिसिट शेअरिंग हा शब्द मुद्दा क्रमांक शिफारस क्रमांक 8 मध्ये वापरलेला आहे. ही भाषा मुळात इंजिनियरला शोभत नाहीये. भारतात विश्वेश्वरासारखे भारतरत्न इंजिनियर होऊन गेले आहेत की ज्यांनी पाणी अडवून पाणी निर्माण करून उपलब्ध करून ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणची शेती फुलवलेली आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे हे तथाकथित मोठे इंजिनियर्स डिफिसिट शेअर करतात म्हणतात, ही अक्षरशः मी असा शब्द वापरायला नकोय पण लाजीरवाणी गोष्ट आहे.
मला एक सांगा सर, ही समिती स्थापन झाली, या समितीने अहवाल तयार केला, यात अभियंता आहे, अनेक पदाधिकारी म्हणजे अधिकारी वर्ग आहे, पण या शेतकरी किंवा राजकीय पक्षातले काही नेते किंवा ज्याला पाण्याचं ज्ञान आहे, जलतज्ञ, अशा कोणाला सामील केलेलं आहे का हो?
मला सांगायला अजिबात संकोच वाटत नाही की या भागातले जे राजकीय नेते आहेत, नेतृत्व आहे, हे अतिशय, मी कोणाचं नाव घेत नाही, अतिशय कसलेलं, अनुभवी, डाऊन टू अर्थ आणि समाजाच्या समस्यांचं जाणीव असलेलं नेतृत्व आहेत. गेली 50 वर्ष त्यांनी अतिशय सक्षमपणे या भागाच्या गरजा ओळखून आणि शेती हा या भागाचा मुख्य व्यवसाय आहे लक्षात घेऊन पाणी नियोजन अतिशय व्यवस्थित केलेलं आहे. अहमदनगर पाटबंधारे विभागाने सुद्धा गेली 100 वर्ष ब्रिटिश गव्हर्नमेंटने आखून दिलेल्या नियमाप्रमाणे नाशिक पाटबंधारे विभागाने अतिशय सुंदररित्या पाणी व्यवस्थापन केलेलं आहे. असं असताना कुठल्या तरी नाशिक संभाजीनगरच्या कुठल्या तरी एखाद्या एजन्सीला आपण कॉन्ट्रॅक्ट देऊन किंवा सॉफ्टवेअर तयार करून घेऊन नागपूरकडनं आणि संभाजीनगरच्या एखाद्या ऑफिसमध्ये बसलेल्या लोकांकडे या पाण्याचं नियंत्रण देणं हे भयावह आहे.
जे आज पाटबंधारे विभाग आहे, या पाटबंधारे विभागाला शेतीसाठी किती पाणी लागतंय आणि कधी सोडावं, कोणत्या पिकासाठी कोणतं पाणी कधी मिळावं हे पाटबंधारे विभागाला माहिती. ते संभाजीनगरमध्ये वार्तानुकीत खोलीत बसून पाणी सोडणाऱ्यांना हे कळणार आहे का? याबद्दल आपलं काय मत आहे?
मांदाडे समिती अहवालात एक नकाशा आहे या भागातल्या पीक पॅटर्नचा. म्हणजे मला आश्चर्य वाटते की त्यांनी पीक पॅटर्नचा जो नकाशा प्रसिद्ध केलाय की ज्या आधारे नाशिकची रिमोट सेन्सिंग एजन्सी सॉफ्टवेअर तयार करणार आहे, त्यांनी डोंगराळ भागात ऊस दाखवलाय आणि ज्या भागात ऊस आहे त्या भागात त्यांनी डोंगर दाखवलेले आहेत.
सर, एक
ही जर यांची एक्सपर्टाईज असेल तर गॉड ब्लेसच, मी एवढंच म्हणू शकतो. तुमचं प्रश्न उत्तर हे की अगदी म्हणजे या ज्या लोकांना ग्राउंडवरची काहीही परिस्थिती माहीत नाहीये आणि इथं ऊस कुठे आहे आणि गहू कुठे आहे आणि काय पाणी लागतंय, त्यांनी हा निर्णय एखाद्या अनटेस्टेड नागपूरच्या सॉफ्टवेअर घेणं, त्यांनी कुठून तरी ऑस्ट्रेलियन माणसं बोलवणं, त्यांनी सॉफ्टवेअर तयार करणार निर्णय घेणं हे भयान प्रकारे आहे.
एसी रूम मध्ये बसून नकाशा तयार करणे याच्यात आणि प्रत्यक्ष फील्डवर काम करणे याच्यात फरक आहे. मला तेच विचारायचं होतं तुम्हाला का यांनी जो डोंगरात ऊस दाखवलाय आणि जमिनीवर डोंगर दाखवलेत, नेमकं हे डोंगराला पाणी देणार आहेत की जमिनीला पाणी देणार आहे? सॉफ्टवेअर कोणाला पाणी देणार नेमकं? मग हे पाणी सोडण्याचा अधिकार नेमकं पाटबंधारे विभागालाच पाहिजे का नको?
हे पाणी सोडण्याचा अधिकार आज जी यंत्रणा आहे, कालवा सल्लागार समिती, लोकप्रतिनिधी, पाटबंधारे विभाग, संबंधित शेतकरी आणि जाणकार यांनाच हवे आहेत. वस्तुस्थितीला धरून आज पाणी सोडलं जात आहे आणि तीच परिस्थिती कायम राहावी असं माझं स्पष्ट मत आहे. आणखीन एक मुद्दा मागाशी तुम्ही पुन्हा मांडला होता की तुटीचं नियोजन, तर तुटीच्या नियोजनाबाबत तुम्हालाही कल्पना आहे की कोकण इरिगेशन विभागाने 2018 साली कोकणातल्या पश्चिम वाहिनी नद्यातलं जाणारं, कोकणात पश्चिम वाहिन्याजवळ 3000 TMC पाणी कोकणात उपलब्ध आहे, त्यातलं 10% म्हणजे 300 TMC पाणी आपण पश्चिम महाराष्ट्रात वळू शकतो. एकट्या नाशिक जिल्ह्याच्या बाउंड्रीवर असलेल्या वैतरणा नदीचं 69 TMC म्हणजे 2000 जवळ 2000 दशलक्ष घनमीटर एवढं पाणी हे मुकणे धरणामार्फत गोदावरीत नांदूर मध्यमेश्वरला उतरवून कोपरगाव, शिर्डी म्हणजे नगर जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच जायकवाडी धरणात येणारी तूट ही एक तर वैतरणा खोरं भरून काढू शकते. आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आलेला आहात, तुम्ही त्या ठिकाणी त्याचं शूटिंग घेतलेलं आहे, आणि हे सर्व माहीत असताना आणि आज मितीला केवळ 6 महिन्यात त्या वैतरणेचं जवळ 17 ते 18 TMC पाणी खाली उतरू शकते अशी परिस्थिती असताना यांनी हा निर्णय घेणं आणि या शिफारशी करणं हे म्हणजे अगम्य गोष्ट आहे.
म्हणजे याच्यातून एक मेंदाडे समिती आणि मेंढगिरी समिती या दोघांच्याही याच्यातून एक जाणवतं की शेतकरी उद्ध्वस्त झाला पाहिजे. शेतकऱ्याला पाणी मिळण्याऐवजी फक्त मराठवाडा भागालाच पाणी मिळालं पाहिजे. नगर नाशिक जिल्हा याचं वाळवंट झालं तरी त्यांना सोय सुचत नाही किंवा कोणताही फरक पडणार नाही, असं तुम्हाला वाटतंय का?
मराठवाड्याला पाणी मिळायला पाहिजे, इथे पाणी मिळायला नकोय असा काही उद्देश असेल यावर मी भाष्य करू शकत नाही, परंतु यांना या विषयाचं जाण आणि गांभीर्य आणि खोली आहे असं मला अजिबात वाटत नाही.
धन्यवाद सर. आपण आज मांदाडे समितीच्या अहवालावर चर्चा केली आहे. या चर्चेतून बऱ्याचशा गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि पाण्याचा संघर्ष सातत्याने वाढत जाणार आहे. नैसर्गिकरित्या मिळालेली पाण्याची जलसंजीवनी भविष्य काळात टिकवायची असेल तर मांदाडे समितीच्या अहवालावर प्राध्यापक सतीश राऊत यांनी सांगितल्याप्रमाणे आपण हरकती नोंदवणं गरजेचं आहे.
नाहीतर नदीकाठचा व पाटपाण्यावरील शेतकऱ्यांनी हरकती घेतल्या नाही तर हा नगर आणि नाशिक जिल्हा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही असे मला निश्चित वाटते. नमस्कार.